नमस्कार, मी योगिता जगदीश सुर्यवंशी, नाशिक. माझे वय 38 आहे. मी अनुराधाताई Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक या स्पर्धेत सहभागी झाले आहे. मी आता आपल्यापुढे श्लोक नंबर 8 सादर करत आहे. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी मवावे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात रामदास स्वामी म्हणतात की हे मना, जीवनामध्ये अशी कामे करावी की मृत्यूनंतरही आपली कीर्ती मागे उरावी. लोकांच्यासाठी स्वतःचा देह चंदनापरी झिजवावा. चंदनच का, तर आपण देवाला चंदन लावतो तेव्हा आपण दगडावर चंदन घासतो, त्याचा सुवास सर्वत्र पसरतो, म्हणून चंदनाचा उल्लेख केला आहे. आणि सज्जन लोकांना समाधान द्यावे. जय जय रघुवीर समर्थ.